नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचे जेवढे पण महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न असतील, हे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूयात. दररोज रात्री नऊ वाजता तुम्हाला हा व्हिडिओ पाहायला भेटत आहे आणि ज्यावेळेस मी लाईव्ह घेईन त्यावेळेस मी माझा चेहरा तुमच्यासमोर असेलच, परंतु लेक्चर गॅप होऊ नये, खंड पडू नये म्हणून मी रेकॉर्ड करून देखील लेक्चर टाकण्याचा प्रयत्न करेन. ओके, चला दैनंदिन आपले हे व्हिडिओ होतील. चला तुमच्या मित्रापर्यंत लिंक शेअर करा. जे विद्यार्थी नवीन असतील, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एकदा अवश्य सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या मित्रापर्यंत शेअर शेअर करून घ्यायचं आहे. चला, अत्यंत महत्त्वाचा पहिला प्रश्न. तत्पूर्वी आयुष्यात पड आयुष्यात पडण्याची भीती कधीही बाळगू नका, कारण फक्त तेच उंच झेप घेतात ज्यांच्यात पडण्याची हिंमत असते. त्यामुळं हिंमत आपले ठेवायचं आहे आणि आपल्या ध्येयापर्यंत पोहोचायचं आहे. याच विचारानं सर्वांना स्वागत करतो, सुरू करतो महत्त्वाचा पहिला प्रश्न. तत्पूर्वी राजगुरू जो आपलं जीकेचं पुस्तक आहे ते कोणी घेतलं नसेल तर नक्कीच मार्केटमध्ये अवेलेबल आहे, दुकानामध्ये घेऊन टाका. Swapnpurti हस्तलिखित नोट्स आहेत, ही तुम्हाला पुस्तक घ्यायचं आहे. नादवरीचं पुस्तक तर सध्या मार्केटमध्ये आहेच अवेलेबल, तुम्ही कोणतेही पुस्तक घेऊ शकता. पोलीस भरतीसाठी खास करून तयारी करत असाल तर तुम्ही नादवरीचं पुस्तक तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. सगळी माहिती वगैरे या ठिकाणी दिलेली आहे, तुम्ही वाचून घ्या किंवा ह्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला तिन्ही पुस्तकाचं डेमो पाठवून द्यायची सोय करतो. तुम्ही डेमो बघून घ्या, आवडलं तर पुस्तक नक्कीच कर खरेदी करा. ओके, आणि हे जे प्राईज आहेत हे तुम्हाला घरपोच भेटतील, या क्यू आर कोडवर तुम्ही पैसे पाठवून दिलात तर. ओके, चला सुरू करूयात. अत्यंत महत्त्वाचा पहिला प्रश्न जो I am P आहे आणि पेपरला येण्यासारखा देखील आहे. नुकतेच भारतातील पहिला सार्वभौम, ज्याला आपण सॉवरीन म्हणतो, पण सॉवरीन सार्वभौम ए I park कोणत्या राज्यात उभारला जाणार आहे? हे सॉवरीन ए I park आहे, सार्वभौम ए I park म्हणतो आपण याला. आणि हे जे पार्क आहे हे पार्क कोणत्या राज्यात उभा जाणार आहे तर त्या तमिळ राज्यामध्ये, पर्याय क्रमांक दोन तामिळनाडू. लक्षात ठेवा, A I park I M P आहे आणि ज्याला आपण कृत्रिम बुद्धिमत्ता असं म्हणतो, ह्या ए आयमध्ये ए आयचं जे रँकिंग आहे, ए आयचं रँकिंग, ह्या ए आयच्या रँकिंगमध्ये भारताचा कितवा क्रमांक लागतो सांगा. चला कमेंट बॉक्समध्ये सांगा पटकन. ए आयच्या रँकिंगमध्ये भारताचा जगामध्ये कितवा क्रमांक लागतो? त्यानंतर तो तमिळनाडू राज्य आहे, तमिळनाडू, या तमिळनाडूची जी काय राजधानी आहे, ओके, तमिळनाडूची राजधानी काय असेल? चेन्नई ही तमिळनाडूची राजधानी, लक्षात ठेवा, महत्त्वाचं आहे. आणि तमिळनाडू राज्यामध्येच भारतातील पहिला फर्स्ट भारतातील पहिला डुगोंग संरक्षण केंद्र देखील आहे. डुगोंग संरक्षण केंद्र कुठं आहे? तमिळनाडू याच राज्यामध्ये आहे. एक ए आय नावाचं स्वयं ए आय, थोडक्यात स्वयं ए आय नावाची काय संस्था आहे, ही संस्था प्लस तमिळनाडू सरकार या स या दोघांनी मिळून काय केलं आहे, हा जो काही प्रोजेक्ट आहे, हा जो काही पार्क आहे तो निर्माण करणार आहे तमिळनाडू याच राज्यामध्ये. लक्षात, ए आय विषयी जर आपल्याला बघायला म्हटलं तर संपूर्ण जगातील पहिली ए आय परिषद जो कोणत्या ठिकाणी पार पडली होती, कोणत्या राज्यामध्ये, कोणत्या देशामध्ये पार पडली असेल तर ती युकेमध्ये पार पडली होती. कुठं? ब्लेचले या ठिकाणी. युकेमधील ब्लेचले या ठिकाणी पहिली परिषद पार पडली होती. लक्षात ठेवा, दोन हजार तेवीसमध्ये, दोन हजार चोवीसमध्ये दक्षिण कोरियामध्ये पार पडली, दोन हजार पंचवीसमध्ये ए आय जी का परिषद आहे ती पार पडली होती फ्रान्स या देशामध्ये. फ्रान्स या देशामध्ये लक्षात ठेवा. तमिळनाडू राज्यामध्ये एक राष्ट्रीय उद्यान आहे ज्याचं नाव आहे गिंडी. गिंडी आहे, मुदुमलाई आहे, गिंडी, मुदुमलाई, त्यानंतर मन्नारचे आखात, ओके, मन्नारचे आखात हे राष्ट्रीय उद्यान पण आहे. आणि एक आखात जरी डायरेक्ट विचारलं तरी तुम्हाला तामिळनाडू उत्तर द्यायचं आहे. लक्षात ठेवा, तामिळनाडूमध्ये एक रामेश्वरम पण येतं, रामेश्वरम पण येतं, ज्या ठिकाणी रामनाथपुरम जिथं आहे तिथं doctor A P J Abdul Kalam यांचा जन्म देखील झालेला आहे. आणि रामेश्वरम या ठिकाणी राम सेतू पण आहे. ठीक आहे, राम सेतू सर्वांना माहिती असेल, लक्षात ठेवा. आणि रामेश्वरम हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ठिकाण देखील आहे. पहिला सार्वभौम ए I park. सार्वभौम जो शब्द आहे, सार्वभौम जो शब्द आहे हा शब्द आपल्या भारतीय राज्यघटनेचा प्रस्ताविका म्हणजे प्रस्तावनेमध्ये आपल्याला पाहायला भेटतं. म्हणजे सार्वभौम याचा अर्थ काय की ज्याच्यावरती परकीय कुणाची सत्ता नाही, असा हा सार्वभौम लक्षात ठेवा. हे स्वयं ए आय आणि तामिळनाडू सरकार यांच्यामध्ये हा करार झालेला आहे. आणि तामिळनाडूचे मुख्यमंत्री कोण असतील हे ह्यांचं नाव आहे M K Stalin. M K Stalin हे तर मुख्यमंत्री तामिळनाडूचे. पुढचा प्रश्न, भारत व कोणत्या देशादरम्यान कोकण दोन हजार पंचवीस युद्धाभ्यासाचे आयोजन करण्यात आलेलं आहे? हे भारत आणि ब्रिटन आहे किंवा भारत व यू के. साहित्यातील नोबेल पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला जाहीर झाले आहे? हे व्यक्ती आता लास्लो, नाव अवघड आहे सर्वांना आता पाठ झालं असेल साधारणतः, लास्लो क्र्यास्ना होरकाई. लास्लो क्रॅक क्रॅस्ना होरकाई हे कोणत्या देशाचे असतील? हे हंगेरी या देशाचे आहेत. दरवर्षी जागतिक मानसिक आरोग्य दिन हा कधी असतो? हा असतो दहा ऑक्टोबरला. दहा ऑक्टोबरला असतो जागतिक मानसिक आरोग्य दिन. जागतिक ए आय कौशल्ये आणि क्षमता वाढविण्यासाठी संयुक्त राष्ट्रांच्या A I centre of excellence म्हणून भारताने कोणत्या संस्थेला काय केलं आहे? नामांकित केलं आहे. ही संस्था आहे I I T Madras. I I T Madras. चला पुढचा प्रश्न, नुकतेच केरळ राज्य विधानसभेने एकमताने केंद्र सरकारला कुणाला केंद्र सरकारला राज्याचे नाव अधिकृतपणे केरळ जे सध्या आहे त्याच्यावरून काय करण्याचे ठरवण्याची एक विनंती करणारा तो जो ठराव आहे तो ठराव मंजूर केला आहे. म्हणजे केरळचं नवीन नाव काय असणार आहे जर केंद्र सरकारने मंजुरी दिली तर तर ते होईल आता केरळचं केरळम, पर्याय क्रमांक चार. केरळचं होईल आता केरळम, लक्षात ठेवा. हे केरळ राज्य आहे, ह्याचं होईल आता केरळम.
केरळम. केरळची एक भाषा आहे ना, त्यांची प्रादेशिक भाषा कुठली असेल तर ते मल्याळम. ह्या मल्याळम, केरळम याच्यावरून हे तुम्ही लक्षात ठेवू शकता. आणि हे केरळच्या विधानसभेने हे काय केलंय, हे मंजूर केले ठराव. ठीक आहे, ह्याला अंतिम मंजुरी जो भेटणार आहे, अंतिम मान्यता जे काही नावामध्ये चेंज असू द्या किंवा सीमा, नाव, ठीक आहे, यांच्यामध्ये काही बदल आहे, हे बदल करण्याचा अधिकार हा कोणाला असतो? हा असतो संसदेला. संसदेला पण कुठं? भारतीय राज्यघटना कलम तीन नुसार. लक्षात ठेवा, भारतीय राज्यघटनेतील कलम तीन नुसार हा अंतिम अधिकार संसदेला आहे. जरी यांनी विनंती करण्यात ठराव मंजूर केला असला तरी केरळ जो का संसद आहे ह्या संसदेवरती बंधनकारक नाही आहे, लक्षात ठेवा. म्हणजे संसदेला वाटलं तर ते करू शकतात, संसदेला नाही वाटलं तर ते विनंती जी आहे ती अस्वीकार पण करू शकतात, लक्षात ठेवा. संसद संसदेचं भारतीय राज्यघटनेतील कलम आहे कलम एकोणऐंशी ज्याची रचना येतं. आणि राजधानी काय असेल केरळची तर ते आहे तिरुअनंतपुरम. तिरुअनंतपुरम ही राजधानी के केरळची. ओके, लक्षात ठेवा. केरळमध्ये पेरियार, सायलेंट व्हॅली, मतिकेटन शोला, पंबडम शोला, अनैमुडी शोला हे सर्व राष्ट्रीय उद्यान येतात, लक्षात ठेवा. केरळमध्ये केरळमध्ये कोची आहे जे संपूर्ण भारतातील पहिले शंभर टक्के सौर ऊर्जेवर चालणारं विमानतळ होतं. शंभर टक्के सौर ऊर्जेवर चालणारे भारतातील पहिलं विमानतळ कुठलं असेल तर ते आहे कोची, जी अरबी समुद्राची राणी असे आपण कोचीला म्हणतो. लक्षात ठेवा, भारतीय मसाला जो संस्था आहे, मसाला बोर्ड, याचंही मुख्यालय याच ठिकाणी आहे, कोची या ठिकाणी. केरळम लक्षात ठेवा. जसं बघा अलाहाबाद होतं, अलाहाबाद या अलाहाबादचं नाव बदलून प्रयागराज असं करण्यात आलं होतं, सगळ्यांना माहिती असेल. अलाहाबादचं नाव चेंज केलं, प्रयागराज बनलं होतं. तसं आता केरळचं नाव होईल केरळम, लक्षात ठेवा. केरळम. केरळचं दोन डान्स फेमस आहेत, एक आहे कथकली, एक कथकली आहे आणि दुसरा आहे मोहिनी अट्टम. मोहिनी अट्टम आणि कथकली हे दोन डान्स फेमस आहेत केरळचे, लक्षात ठेवायचं आहे. आता हे होईल केरळम. दोन हजार पंचवीसचा Young Champions of the Earth पुरस्कार कोणत्या भारतीय व्यक्तीला देण्यात आलेला आहे? हे व्यक्तींना भेटले मुंबईचे आहेत, त्यांचं नाव आहे जिनाली मोदी. जिनाली मोदी. पूर्णपणे थ्री डी प्रिंटेड इंजिनसह जगातील पहिले रॉकेट कोणत्या कंपनीने लॉन्च केले असेल? तर ही कंपनी आहे भारताची, ज्याचं नाव आहे Agnikul Cosmos. Agnikul Cosmos Agnikul Cosmos. कोणत्या तीन देशांनी आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालय, ज्याचं हेडक्वार्टर येतं the Hague या ठिकाणी, ह्याच्यामधून काय घेतलंय, माघार घेतलेला आहे. हे तीन देश कुठले असेल? एकाचं नाव आहे माली, दुसऱ्याचं नाव आहे नायजर आणि तिसऱ्याचं नाव आहे बर्किना फासो.
Burkina Faso. ह्या तीन देशांनी माघार घेतला, लक्षात ठेवा. मालीची राजधानी तर बमाको, नायजरची राजधानी तर नियामे आणि बर्किना फासोची राजधानी उवागा उवागा डाउगाऊ उवागा डाउगाऊ. कोणत्या ठिकाणी आशियातील पहिले समर्पित महिला कर्करोग केंद्र, ज्याचं नाव आहे अपोलो अथेनाचे उद्घाटन करण्यात आलेलं आहे? हे करण्यात आले दिल्ली या ठिकाणी, लक्षात ठेवा, दिल्ली. चला पुढचा प्रश्न. नुकतेच दोन हजार सव्वीस दोन हजार सत्तावीस या काळासाठी संयुक्त राष्ट्रांच्या निशस्त्रीकरण मंड मंडळाच्या अध्यक्षपदी नियुक्त होणारे पहिले भारतीय व्यक्तिमत्व कोण बनले आहेत? ओके, त्यांचं नाव आहे डी बी व्यंकटेश वर्मा, पर्याय क्रमांक दोन. डी बी व्यंकटेश वर्मा हे पहिले भारतीय आहेत जे युनोच्या युनोच्या निशस्त्रीकरण जो काही मंडळ आहे त्याच्या अध्यक्षपदी, लक्षात ठेवा. निशस्त्री म्हणजे काय? डिसआर्ममेंट म्हणतो आपण, म्हणजेच निशस्त्रीकरण शांतता जो आहे या शांततेच्या बाजूला आणखीन बक्कळ भरकम देण्यासाठीची ही संस्था काम करते, लक्षात ठेवा. डी बी व्यंकटेश वर्मा वर्मा हे पहिले प्रमुख बनले तर अध्यक्ष बनले तर ह्या संस्थेचे. युनो कोणी नेमणूक केली असेल यांची? युनोचे महासचिव कोण असतील? यांचं नाव यांचं नाव आहे अँटोनिओ गुटेरस. अँटोनिओ गुटेरस हे युनोचे प्रमुख आहेत, महासचिव, लक्षात ठेवा. चोवीस ऑक्टोबर जे आहे युनोचं स्थापना दिवस आहे, एकोणीसशे पंचेचाळीसचा स्थापना आहे. आणि न्यूयॉर्क या ठिकाणी युनोचं काय हेडक्वार्टर आहे, जो अमेरिकेमध्ये तो न्यूयॉर्क. हा लक्षात. आर व्यंकटरमणी कोण आहेत सध्या? आर व्यंकटरमणी सध्याच्या वेळेला भारताचे महान्यायवादी आहेत. भारताचे सध्या महान्यायवादी कोण असतील? आर व्यंकटरमणी आहेत. आणि महान्यायवादीचं कलम आहे भारतीय राज्यघटनेत कलम शहात्तर. ओके, कलम शहात्तर. ग्राका माशेल कोण असतील? यांना नुकतेच इंदिरा गांधी पुरस्कार भेटला आहे. इंदिरा गांधी जो काही निशस्त्रीकरण शांतता जो विकास पुरस्कार आहे, शांतता निशस्त्रीकरण व विकास पुरस्कार जो आहे तो ग्राका माशेल यांना नुकतंच देण्यात आलेलं आहे. हा लक्षात. युनोचे पहिले महासचिव होते अँटोनियो गुटेरस. अच्छा, युनोमध्ये भारताचे स्थायी प्रतिनिधी कोण असतील? युनोमध्ये भारताचे परमनंट रिप्रेझेंटेटिव्ह, स्थायी प्रतिनिधी युनोमध्ये, ज्यांचं नाव आहे पी हरीश, पर्वतनेनी हरीश आपण त्यांना म्हणू. हे आहेत डी बी व्यंकटेश वर्मा. इराणी कप दोन हजार पंचवीसचा विजेता संघ हा कोणता आहे? इराणी कप कोणी जिंकला असेल? तर हे जिंकलं आहे विदर्भनं. विदर्भ जिंकला आहे इराणी कप. जपानची पहिली महिला पंतप्रधान कोण बनले असतील? त्यांचं नाव आहे साने तकैची.
साने तकाईची जपानची पहिली महिला पंतप्रधान आणि जपानची राजधानी आहे टोकियो. कोणत्या राज्यात नामचिक नामफोक येथे पहिल्या व्यावसायिक कोळसा खाणीचे ऐतिहासिकपणे उद्घाटन करण्यात आलं आहे? तर हा राज्य आहे अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेश. जागतिक भूक निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये भारतात जगात कितवा क्रमांक लागतो? भूक निर्देशांकामध्ये भारत हा एकशे दोनाव्या क्रमांकावरती आहे, एकशे दोन. पुढचा प्रश्न, नुकतेच खालीलपैकी कोणाची भारतीय वरिष्ठ महिला फुटबॉल संघाच्या प्रशिक्षकपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे? म्हणजेच भारताचं जे काही महिलांचं फुटबॉल टीम आहे, महिलांचं फुटबॉलचं जो काही टीम आहे, संघ आहे, ह्याचं जो काही मेन कोच कोण बनले असतील? मेन कोच बनले त्यांचं नाव आहे अमेलिया व्हॅल्वर्डे, पर्याय क्रमांक तीन. अमेलिया कीरने, अमेलिया कीर ओके क्रिकेट खेळतात, लेडीज आहेत. ओके, अमेलिया वाल्वर्डे. हे कोणत्या देशात असतील? हे कोस्टारिका नावाचा देश आहे, कोस्टारिका या देशाचे इथं लक्षात ठेवा. भारतीय महिला फुटबॉल संघाचे प्रशिक्षक, मुख्य प्रशिक्षक बनलेले आहेत. आणि पुरुषांचा जो काही टीम आहे, भारताचं पुरुष जो काही फुटबॉल टीम आहे, फुटबॉल जो काही टीम आहे, संघ आहे, याचं मुख्य कोच आहे, त्यांचं नाव आहे खालिद जमील. रिपीट करतो, महिलांचं अमेलिया वाल्वर्डे, पुरुषांचं आहे खालिद जमील, खालिद जमील. आणि जुआड मरिजने कोण असतील? हे भारताचं भारतीय महिला जो हॉकी संघ आहे ना, भारतीय महिला हॉकी संघ याचे मुख्य कोच कोण असतील, मुख्य प्रशिक्षक, त्यांचं नाव आहे जॉर्ड मरिजने. जॉर्ड मरिजने. गौतम गंभीर सर्वांना माहिती असतील. हे पुरुषांचं जो काही टीम आहे, क्रिकेटचं टीम, पुरुषांचं क्रिकेटचं जो काही टीम आहे याचे मुख्य कोच असतील कोण? गौतम गंभीर. गौतम गंभीर लक्षात ठेवा, फुटबॉल आहे आणि फुटबॉलसाठी जी काही सर्वोच्च बॉडी आहे ज्याचं नाव आहे फिफा. फिफा आहे. दोन हजार सव्वीसचं फिफाचं वर्ल्ड कप होणार आहे कुठं? अमेरिका, मेक्सिको आणि कॅनडामध्ये. ओके, अमेरिका अमेरिका, मेक्सिको आणि कॅनडा या देशामध्ये होणार आहेत, लक्षात ठेवा. त्यांचे तीन शुभंकर देखील नुकतंच लॉन्च करण्यात आलं होतं फिफाचं वर्ल्ड कप. फिफा झुरिच या ठिकाणी हेडक्वार्टर आहे फिफाचं. हे आहे इथं अमेलिया वालवर्डे. दरवर्षी जागतिक विद्यार्थी दिन हा कधी असतो? जागतिक विद्यार्थी दिवस हा असतो पंधरा ऑक्टोबरला. Doctor A P J Abdul Kalam यांची जयंती असते पंधरा ऑक्टोबर. उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांचे सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? यांचं नाव आहे अमित खरे.
अमित खरे. उपराष्ट्रपती C P Radhakrishnan, I M P लक्षात ठेवायचं आहे. हे महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून देखील त्यांनी काम केलं होतं. आशियातील सर्वात मोठे रेल्वे कमांड सेंटरचे अनावरण नुकतंच कोणत्या ठिकाणी करण्यात आलं होतं? तर हे ठिकाण आहे साबरमती. साबरमती कुठे येतं? गुजरात राज्यामध्ये आहे साबरमती. साबरमती लक्षात ठेवा, साबरमती नदी पण आहे. महाराष्ट्र व गुजरातच्या किनारपट्टीवर आलेले चक्रीवादळ आहे, त्याचं नाव आहे शक्ती. शक्ती हे चक्रीवादळाचं नाव नाव जे आहे ते कोणत्या देशानं सुचवलेलं आहे? हे सुचवलं श्रीलंकानं. श्रीलंका शक्ती असं लक्षात ठेवा, श्रीलंका शक्ती. पुढचा प्रश्न, भारतातील खालीलपैकी कोणते राज्य यू ए ई सोबत मिळून भारतातील पहिले नेट झिरो स्मार्ट शहर विकसित करणार आहे? बघा, कुठलं राज्य आहे? Telangana. Telangana plus U A E. Okay, Telangana U A E या दोन्ही सरकारने काय केलं आहे? भारतातील पहिलं असं कार्बन नेट झिरो स्मार्ट शहर जो विकसित केला आहे करणार आहे तेलंगणा, लक्षात ठेवायचं आहे. भारत व यू ए ई यांच्या दरम्यानचा हा करार झालेला आहे. कार्बन नेट झिरो म्हणतो आपण, म्हणजे असं एक नवीन शहर यांनी विकसित करणार ज्या ठिकाणी कार्बनचं उत्सर्जनच होणार नाही, एकदम शून्य होईल. ओके, आणि कार्बन जो आहे, कार्बन नेट झिरोचं टार्गेट आहे, लक्ष आहे भारत सरकारचं, तर तो दोन हजार सत्तरपर्यंत आहे, लक्षात ठेवा. भारतामध्ये कार्बन नेट झिरो किती वर्षापर्यंत होईल? दोन हजार सत्तरपर्यंत होईल असं सरकारचं लक्ष आहे. मुंबई म्हणतं की दोन हजार पन्नासपर्यंत हो आम्ही. मुंबईचं टार्गेट आहे पन्नासचा आणि भारताचं लक्ष आहे दोन हजार सत्तर. कार्बन नेट झिरो लक्षात ठेवा. तेलंगणा, तेलंगणाचे जे काही मुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्र्यांचं नाव काय असेल? रेवंत रेड्डी. रेवंत रेड्डी हे तेलंगणाचे मुख्यमंत्री आहेत आणि तेलंगणाचे गव्हर्नर राज्यपाल आहेत, त्यांचं नाव आहे जिष्णुदेव वर्मा. ओके, जिष्णुदेव वर्मा हे आहेत तेलंगणाचे राज्यपाल, लक्षात ठेवा, I am P आहे. तेलंगणाची जी काय सीमा आहे, तेलंगणा बघा, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ आणि नांदेड. रिपीट करतो, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड या चार जे काही जिल्हे आहेत, ही चार जिल्ह्यांची जी काही सीमा आहे, सीमा ही तेलंगणा राज्याला लागलेलं आहे महाराष्ट्रातील. चार जिल्ह्यांची सीमा लागते, लक्षात ठेवा. तेलंगणा जो आहे तो महाराष्ट्राच्या आग्नेय देशाला आहे. तेलंगणा राज्यामध्ये एक राष्ट्रीय उद्यान आहे, त्याचं नाव आहे मृगवनी. मृगवनी. राजधानी आहे हैदराबाद. हैदराबाद मुशी नदीच्या काठी येतं. हा जो करार आहे तो करार झालेला आहे भारत यू ए ई. आणि यू ए ईची राजधानी काय असेल? यू ए ईची राजधानी अबुधाबी. पुढचा प्रश्न, भाषा आणि साहित्याद्वारे आयुर्वेदाचे बळकटीकरण करण्यासाठी राष्ट्रीय धन्वंतरी आयुर्वेद पुरस्कार दोन हजार पंचवीसने कोणाला सन्मानित करण्यात आलं आहे? हा पुरस्कार भेटला होता प्रोफेसर बनवारीलाल गौर यांना.
प्रोफेसर बनवारीलाल गौर यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. नऊ ते पंधरा ऑक्टोबरमध्ये कोणत्या ठिकाणी होणाऱ्या I U C एनच्या कन्झर्वेशन काँग्रेसमध्ये भारतातील लुप्तप्राय प्रजातींची पहिली रेड लिस्ट जी आहे ती काय करण्यात आली, जारी केलेलं आहे. हे ठिकाण आहे अबुधाबी. अबुधाबी जी राजधानी यू ए ईची. नवी दिल्ली येथे पार पडलेल्या वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसच्या पदक तालिकेत भारत हा कितव्या क्रमांकावर आहे? भारत हा दहाव्या क्रमांकावर आहे, लक्षात ठेवा. कोणाला भारत यू के संबंध मजबूत करण्यास करण्यात त्यांच्या महत्त्वपूर्ण भूमिकेबद्दल इंडिया बिझनेस ग्रुपचा लिव्हिंग ब्रिज अवॉर्ड हा नुकतंच प्रदान करण्यात आलेला आहे. हा लिव्हिंग जो ब्रिज आहे तो यू केचे पंतप्रधान कीर स्टारमर यांना देण्यात आलेला, लक्षात ठेवा. कीर स्टारमर कीर स्टारमर यू केचे सध्या पंतप्रधान आहेत. पुढचा प्रश्न, प्रजासत्ताक दिन दोन हजार सव्वीसच्या राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या झांकीमध्ये टॅबेलोमध्ये झांकी श्रेणीत कोणत्या राज्याला हा प्रथम पुरस्कार मिळालेला आहे? म्हणजे कोणत्या राज्याचं I am P question शंभर टक्के पेपरला येईल, कारण आपला महाराष्ट्र या ठिकाणी, ठीक आहे ना, म्हणून महाराष्ट्राला जो पुरस्कार आहे तो पुरस्कार भेटला आहे. महाराष्ट्रानं जो काही झांकी म्हणजे प्रदर्शित केलं होतं प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी, तर ते होतं गणेशोत्सवाची. गणेशोत्सव लक्षात ठेवा. गणेशोत्सव हा महाराष्ट्राचा राज्य उत्सव देखील आहे जो नुकताच घोषित करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य उत्सव कुठला असेल कुठला असेल तर ते आहे गणेशोत्सव. गणेशोत्सव आणि प्रजासत्ताक दिन जो आहे दो दोन हजार सव्वीसला आपण साजरा केले केलं आणि याच्यामध्ये प्रमुख अतिथी कोण असतील, प्रमुख पाहुणे कोण असतील, तर ते आहेत युरोपियन जी युनियन संघटना आहे याचे प्रमुख कोण, दोन व्यक्ती आहेत. एकाचं अँटोनियो कोस्टा अँटोनियो कोस्टा आणि दुसरे व्यक्ती आहेत ओके अँटोनियो कोस्टा आणि दुसरे व्यक्ती आहेत Ursula von der Leyen Ursula von der Leyen Ursula von der Leyen हे दोन्ही व्यक्ती उपस्थित होते, लक्षात ठेवा. सर्वात पहिल्यांदा पहिला जो काय प्रजासत्ताक दिन आपण साजरा केला होता तो सव्वीस जानेवारीला एकोणीसशे पन्नासला साजरा केला, लक्षात ठेवा. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला भारताची जी राज्यघटना आहे ती देखील अंमलात आणलेली आहे. इथं बघून घेऊयात आपण. हे बघा, हा महाराष्ट्राचा आहे, लक्षात ठेवा. जो थीम याच्यावरती आधारित होतं ज्याला आपण बघून घ्या. इथं एक नंबरला येतो महाराष्ट्र. महाराष्ट्र हा एक नंबरला आहे. गणेशोत्सव साजरा केला, आत्मनिर्भरतेचे प्रतीक याचा विषय होतो. दोन नंबरला जम्मू काश्मीर आहे, तीन नंबरला केरळ आहे. लक्षात ठेवा, पहिले तिन्ही तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ज्यांनी केरळनं वॉटर मेट्रो आणि शंभर टक्के डिजिटल साक्षरता याच्यावरती त्या थीमवरती आधारित आपला जो काही आहे झांकी तो साजरा केला आहे. महाराष्ट्र, जम्मू काश्मीर आणि केरळ. त्यानंतर केंद्रीय जो मंत्रालय आहे इथं बघून घ्या, या ठिकाणी तुम्हाला स्पष्ट दिसेल अजून. ठीक आहे. केंद्रीय जो मंत्रालय आहे या मंत्रालय विभागाकडून सर्वोत्तम झाकी कुठले असेल? संस्कृती मंत्रालयाचे आहे. मंत्रालयामध्ये विचारलं तर संस्कृती केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालय लक्षात ठेवा. आणि राज्यांमध्ये विचारलं तर ते आहे तर महाराष्ट्र एक नंबरला. त्यानंतर जो माय गव्हर्नमेंट जो पोर्टल आहे या पोर्टलवरती नागरिकांना त्यांच्या आवडत्या झांकी आणि मार्चिंग कंटेंजंटसाठी मतदान करण्यासाठी केलेल्या ऑनलाईन मतदानावर लोकप्रिय पसंतीचे जे काही आहे त्याच्यामध्ये गुजरात राज्य हा नंबर वनवरती आहे. म्हणजे लोकांनी कोणत्या राज्याच्या झाकीला पस प्रथम पसंती दिली तर ते गुजरात, लक्षात ठेवा. ओके. आणि सर्वोत्तम मार्चिंग दल होतं Assam regiment, Assam regiment I M P आहे. केंद्रीय मंत्रालयाकडून आणि विभागाकडून सर्वोत्तम झाकी कुठले असेल तर ते शालेय शिक्षण आणि साक्षरता विभाग, हा लक्षात. आणि हे मोठ्या राज्यांमध्ये आहे, लक्षात ठेवा. सांस्कृतिक मंत्रालय I am P आहे, लक्षात ठेवायचं आहे सर्वचे सर्व. चला त्यानंतर पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यातील गोकुळ जलाशय आहे आणि उदयपूर सरोवर आहे या दोन ठिकाणांचा रामसर जो काय आहे त्या रामसर स्थळामध्ये समावेश करण्यात आले नुकतंच. हे दोन्ही पण ठिकाणे ते बिहारमध्ये, बिहारमध्ये आता लक्षात ठेवा. I U C एनने मान्यता दिलेले डुगोंग संवर्धन राखीव क्षेत्र हे कोणत्या राज्यात आहे? हे आत्ता सांगितले आहे मी, तामिळनाडू राज्यामध्ये आहे, तामिळनाडू. भारतातील पहिले ए आय शक्तिशाली तीर्थयात्री एकात्मिक कमांड अँड कंट्रोल सेंटर कोणत्या ठिकाणी सुरू झालेलं आहे? हे आहे तिरुपतीला. कुठं? तिरुपती या ठिकाणी. कोणत्या राज्याला जागतिक पर्यटन पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मान करण्यात आला आहे किंवा कोणत्या राज्याला हा पर्यटन पुरस्कार भेटलेला आहे? तर तो राज्य आहे आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशला देण्यात आले, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न, नुकतेच चोवीस आणि पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान खालीलपैकी कोणत्या ठिकाणी दुसरे जागतिक बौद्ध शिखर संमेलन याचं आयोजन करण्यात आलं होतं? हे आयोजन करण्यात करण्यात आले नवी दिल्ली या ठिकाणी. पर्याय क्रमांक तीन लक्षात ठेवा. ओके, हे दुसरं आहे, दुसरे जागतिक बौद्ध शिखर संमेलन आहे. बौद्ध शिखर संमेलन महत्त्वाचं आहे. हेच आयोजन करण्यात आलं होतं भारत मंडपम या ठिकाणी. भारत मंडपम येतं कुठं? दिल्लीमध्ये आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाचं आहे बौद्ध शिखर संमेलन. ते बौद्ध शिखर संमेलन नाही, ते ज्यांनी ज्यावेळेस गौतम बुद्धांच्या वेळेस पार पडत ते वाले नाही. ओके, गौतम बुद्ध जे होते, गौतम बुद्ध, तथागत गौतम बुद्ध म्हणतो आपण, यांच्या वेळेस जे काय बौद्ध शिखर संमेलन होते ते चार पार पडले होते. गौतम बुद्ध किंवा बौद्धांचे जे काय आहेत ना ते चार शिखर संमेलन पार पडले होते. कुठं? पहिला आहे पहिला आहे राजगृह या ठिकाणी, त्या दुसरा वैशालीला, त्यानंतर तिसरं पार पडलं होतं पाटलीपुत्र या ठिकाणी, ज्याला आज आपण पाटणा असं म्हणतो, पाटलीपुत्र तिसरं. आणि चौथं पार पडलं होतं कुठं? कुंडलवन या ठिकाणी, कुंडलवन या ठिकाणी, जे काश्मीरमध्ये येतं कुंडलवन. लक्षात ठेवा, हे गौतम बुद्ध आणि गौतम बुद्धांनी चार आर्य सत्य पण सांगितलेली होती. नवी दिल्ली या ठिकाणी हे शिखर संमेलन पार पडलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही सगळं वाचून घेऊ शकता, बघून घेऊ शकता. केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. टाइम हंड्रेड नेक्स्ट यादी आहे दोन हजार पंचवीसमध्ये समावेश होणारे एकमेव भारतीय क्रिकेटर कोण असतील टाइम हंड्रेडच्या ह्याच्यामध्ये? त्यांचं नाव आहे यशस्वी जयस्वाल. यशस्वी जयस्वाल. राष्ट्रीय कॅडेट कॉर्प्स म्हणतो आपल्याला एन सी सी थोडक्यात. ओके, एन सी सीच्या महासंचालक पदाचा कार्यभार नुकताच कोणी स्वीकारलेला आहे? एन सी सीचे प्रमुख बनले तर ज्यांचं नाव आहे वीरेंद्र वत्स. वीरेंद्र वत्स. कोणत्या देशातील सेंट जॉर्ज बेटाचे नाव जुबिन गर्ग द्वीप असं करण्यात आले? हे ठिकाण आहे सिंगापूर. जुबिन गर्ग हे महानतम गायक होते, आसामचे होते. महिला बचत गटाच्या सेल्फ हेल्प ग्रुप म्हणतो आपण, यांच्या सदस्यांना ओळखपत्र देणारे भारतातील पहिले राज्य कोणत्या नुकतंच बनलेलं आहे? तर हा राज्य तामिळनाडू. तामिळनाडू लक्षात ठेवा. हे अशा पद्धतीचे प्रश्न होते. अगदी छान पद्धतीने कमीत कमी वेळामध्ये आपण बघितलेलं आहे. कमीत कमी वेळामध्ये चालू घडामोडी आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. ज्यावेळेस मी लाईव्ह घेईन परत त्यावेळेस तुम्हाला आणखीन छान पद्धतीनं समजून सांगेन. बाकी आता ॲडजस्ट करायचं आहे. हे आपलं राजगुरू, Swapnpurti आणि राजगुरू तिन्ही पुस्तक मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. या रेटमध्ये तुम्हाला पुस्तक भेटतील. ह्या ह्याच्यावरती घेतलात तर, किंवा ह्याच्यावरती डेमो पाहण्यासाठी मेसेज करायचं आहे. दुकानात घ्या अगोदर पुस्तक. दुकानामध्ये पुस्तक नाही भेटलं तर तुम्हाला काय करायचं आहे, इथून घ्यायचं आहे या नंबरला मेसेज करून. ओके, चला मागच्या किंवा कालच्या प्रश्नावरती एक रिव्हिजन पण टाकणं गरजेचं आहे, जे नेहमीप्रमाणे आपण बघत असतो. पहिल्या जबाबदार राष्ट्रांच्या निर्देशांक दोन हजार सव्वीसमध्ये भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? हा आहे सोळावा. आशियातील सर्वोत्तम नियोक्ता ब्रँड पुरस्कार दोन हजार सव्वीस कोणाला देण्यात आला आहे? तर ते आहे बॉम्बे स्टॉक एक्सचेंजला. कोणत्या राज्याने पट्टेदार वाघाच्या फुलपाखराला राज्य फुलपाखरू म्हणून घोषित केलं आहे? तर हा राज्य आहे चंदीगड, तमिळ चंदीगड आहे. टाइम्स हायर एज्युकेशन विषय रँकिंग दोन हजार सव्वीसमध्ये समावेश भारतातील एकमेव संस्था आहे I S C Bengaluru. सव्वीस ते तीस जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान कोणत्या ठिकाणी चौथे भारत ऊर्जा सप्ताह दोन हजार सव्वीसचे आयोजन करण्यात करण्यात आले होतं? तर ते गोवा. अशोक चक्र पुरस्कार दोन हजार सव्वीसने कोणाला सन्मानित करण्यात आला आहे? शुभांशु शुक्ला यांना. कोणत्या राज्याच्या पोलीस दलाला प्रेसिडेंट कलर ऑफ ऑनरने नुकतंच सन्मानित करण्यात आले आहे? तर हे ठिकाण आहे, तर हे राज्य आहे सिक्कीम. ब्रँड फायनान्स अहवाल दोन हजार सव्वीसनुसार I T क्षेत्रात भारतातील कोणत्या कंपनीने जगात दुसरे स्थान पटकावलं आहे? तर ते आहे टी सी एस. हे अशा पद्धतीचे प्रश्न होते. चला लाईक करा.
शेअर करा तुमच्या मित्रांपर्यंत आणि ज्या विद्यार्थी नवीन असतील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. चला थांबूयात आपण, भेटूयात साडे दहा वाजताच्या आपल्या नाथ वर्धेच्या लेक्चरमध्ये आणि सकाळच्या सहा वाजताच्या बुलेट रॅपिड फायरमध्ये. ओके, thank you, Jai Hind.